Marathyacha Itihas. लेखक Vikrant Pandey. मराठी अनुवाद ललित पत्की. भाग पहिला. शिवरायांपूर्वीचे दख्खन. छत्रपती शिवाजी महाराज असं म्हणलं की जय अशी घोषणा गरजत नाही, ज्याच्या अंगावर रोमांच उभे राहत नाहीत असा मराठी माणूस विरळाच. मराठी मनांवर शिवरायांचं आणि त्यांच्या दख्खनच्या भूमीचं गारुड पूर्वीपासून होतं आणि ते आजही आहे. इस्लामी राजवटीखाली पिचलेल्या मराठी मनगटांना बळ देणाऱ्या मराठ्यांचा पराक्रम याच मातीत उगवला, रुजला आणि बहरला. हे दख्खन आहे तरी काय चीज, जी हजारोंच्या फौजांना जिंकता आली नाही, भल्या भल्या सेनानींचे भाले जिच्यापुढे बोथट झाले, ही भूमी वर्षानुवर्ष अशीच होती का? शिवरायांच्या आधी तिथं कुणी कुणी राज्य केली? असे अनेक प्रश्न इतिहासप्रेमींना नेहमीच छळत असतात. तीन शतकांमध्ये विभागल्या गेलेल्या आणि उणीपुरी दोन शतकं गाजवलेल्या मराठ्यांच्या पराक्रमाची कथा खरं तर सोळाव्या शतकापासून सुरू होते. त्यापूर्वी मराठ्यांची स्थिती काय होती? दख्खन कसं होतं? इथं मुस्लिम शासक कधी, कसे आणि कुठून आले? शिवरायांपूर्वी मराठ्यांशी त्यांचा संघर्ष झाला कसा? हे जाणून घ्यायचं असल्यास आपल्याला इतिहासात जरा अधिक डोकवावं लागेल आणि त्यासाठी काही शतकं मागं जावं लागेल. दख्खन, ज्याला संस्कृतमध्ये दक्षिण म्हणतात, तो त्या काळीही महत्वाचाच भूभाग होता. पुढे इंग्रजांनी त्याला डेक्कन असं संबोधण्यास सुरुवात केली. काही इतिहासकारांच्या मते इस्लामचा भारतातील प्रवेश हा मोहम्मद पैगंबरच्या काळात झाला. भारताच्या सागरी किनाऱ्यावर असलेल्या मलबार सागर तीरावर या धर्माचं पहिलं पाऊल पडलं. तेव्हा ते हिंसक नव्हतं. कालांतरानं भारताच्या उत्तर भागात या धर्मानं प्रवेश केला. त्याची कथा रंजक आहे आणि ती अहिंसक नक्कीच नाही.
उत्तर भारतात इस्लाम आले आणि दिल्लीच्या सुलतानशाहीची स्थापना झाली. कुतुबुद्दीन ऐबकानं त्याची स्थापना केली. इंग्रजीत त्याला स्लेव्ह डायनेस्टी असं म्हणलं जातं. तसं भारताचं आकर्षण अनेक राजांना होतं. तुर्की लोकांना तर ते फार पूर्वीपासून होतं. मोहम्मद गझनीनं इसवी सन एक हजार नऊ ते एक हजार सव्वीस या काळात भारतावर अनेकदा स्वाऱ्या केल्या. तेराव्या शतकाच्या अखेरीस अल्लाउद्दीन खिलजीनं उत्तरेत आपल्या साम्राज्याची पाळेमुळे घट्ट रोवली. एकदा उत्तरेत त्याचा जम बसला आणि मग त्याला दक्षिण विजयाची ओढ लागली. तोवर दक्षिणेतील यादव साम्राज्याच्या समृद्धीची माहिती त्याला मिळाली होती. हे वैभव आपल्या खजिन्यात जमा करण्याच्या हेतूनं त्यानं आपली नजर दक्षिण भारताच्या दिशेनं वळवली. दक्षिणेतील ज्या भागावर त्याचा डोळा होता तो म्हणजे आजचा महाराष्ट्र. तिथे यादवांची सत्ता होती. त्यावेळी तेलुगू भाषिक प्रदेशावर काकतीय वंशाची आणि आज कर्नाटक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या प्रदेशावर होयसळ राजवंशाची सत्ता होती. इसवी सन बाराशे शहाण्णव मध्ये खिलजीनं देवगिरीच्या यादव साम्राज्यावर आक्रमण केलं. त्याला फारशा प्रतिकाराला सामोरं जावं लागलं नाही. त्यानं सहजगत्या यादवांची राजधानी देवगिरी हस्तगत केली. तिथे त्याच्या हाती यादवांच्या खजिन्याचं घबाड लागलं. हा खजिना इतका मोठा होता की तब्बल सहा दशकांनंतर सुद्धा त्यातील काही भाग खर्ची न पडता तो तसाच्या तसा शिल्लक होता असं म्हणलं जातं. हा खजिना कसा होता याचं वर्णन मोठं विलक्षण आहे. या खजिन्यातल्या रत्नांचं वैविध्य बघून लुटणारेच थक्क झाले होते. त्यांनी सोबत आणलेल्या रत्नपारख्यांसाठीही या खजिन्यातील अनेक रत्न नवीन होती. त्यातील अनेक जिन्नसांची किंमतच त्यांना करता येत नव्हती.
Sample complete. Ready to continue?